H M GHATMATHA NEWS.
हे कुठलं गाव आहे? इथे रस्ते चोरीला जातात आणि आता तर थेट स्मशानभूमी चोरीला गेल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. होय, ही कुठली अफवा नाही, हा आटपाडी तालुक्यातील दिघंची गावचा थरारक वास्तव आहे. दिघंची येथील वार्ड क्रमांक सहा साळसिंगमळा इथे जनसुविधा योजनेतून स्मशानभूमी बांधण्यासाठी लाखो रुपयाचा निधी खर्च क झाल्याची नोंद आहे. मात्र प्रत्यक्षात काय? जागेवर ना भिंत, ना शेड, ना चिता, ना एकही वीट. म्हणजे कागदावर स्मशानभूमी आणि प्रत्यक्षात स्मशानभूमी गायब. हे चोरी नाही तर काय? स्मशानभूमी चोरीला जाणे आणि रस्ते चोरीला जाणे अशा घटना फक्त दिघंची आटपाडी तालुक्यातच घडू शकतात. लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड की Guinness Book of World Record, सार्वजनिक मालमत्ता गायब होण्याचा हा नवा विक्रम नाही का? इतकंच नाही, दिघंचीतील दोन रस्त्यावर निधी खर्च झाल्याची अधिकृत नोंद आहे. शिंदे वस्ती ते मान नदी रस्ता मुर्मीकरण, दिघंची आटपाडी रस्ता ते खडके वस्ती रस्ता मुर मुर्मीकरण. पण प्रत्यक्षात रस्ता कुठं आहे, काम कुठं आहे? इथेही कागदावरच विकास आणि जमिनीवर शून्य. या सगळ्या प्रकाराला कंटाळून दिघंचीतील संतप्त नागरिकांनी गटविकास अधिकारी आटपाडी यांना लेखी निवेदन दिलं आहे. नागरिकांची मागणी स्पष्ट आहे, या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करा, दोषींवर कठोर कारवाई करा, जनतेच्या पैशाचा हिशोब द्या. आम्ही या प्रकरणी दिघंची ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामविकास अधिकारी यांच्याशी संपर्क साधला, पण उत्तर काय मिळालं? असमाधानकारक, गोलमोल, जबाबदारी झटकणारी. म्हणजे प्रश्न सुटला का, की संशय आणखी गडद झाला? स्मशानभूमी चोरीला जाते, रस्ते कागदावरच उरतात आणि जबाबदार अधिकारी मौन बाळगतात. हा फक्त निष्काळजीपणा नाही, हा उघड भ्रष्टाचाराचा संशय आहे. आता प्रश्न एकच, प्रशासन कारवाई करणार का? दोषींना शिक्षा देणार का? की दिघंचीतील ही चोरीची परंपरा अशीच सुरू राहणार? आम्ही हे प्रकरण इथेच थांबवणार नाही. हा जनतेचा पैसा आहे आणि प्रत्येक पैशाचा हिशोब घेतलाच जाईल.
H M GHATMATHA NEWS.